कसं काय मंडळी, बरं आहे का?
पनू, आपण कुठं आलोय?
आबापुरीला.
आबापुरीला. चला, हाय फाय दे मला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ह्या नवीन व्लॉगमध्ये. आज मी आणि माझा मुलगा श्री काळभैरवनाथ आणि माता जोगेश्वरी यांच्या स्वयंभू अशा देवस्थानात, अर्थातच सुंदर अशा मंदिरात आम्ही देवदर्शनासाठी आलेलो आहोत.
Thank you.
मित्रांनो, हे मंदिर आबापुरी येथे स्थित असून सातारपासून काही मैलाच्या अंतरावरतीच आहे.
हो का? इकडे इकडे.
सुंदर असं सुशोभित बांधकाम असलेलं हे सुंदर मंदिर आणि समोर तुम्ही पाहू शकता सुंदर अशी काळ्या पाषाणामधील नंदीची मूर्ती आपलं मन मोहून टाकते. भक्तीचा सुंदर असा संगम असलेलं हे मंदिर म्हणजे काळभैरव जोगेश्वरी स्वयंभू देवस्थान आबापुरी. मित्रांनो, सबंध पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध असलेलं हे मंदिर, इथे जेव्हा सण उत्सव यात्रा जत्रा भरतात तेव्हा माणसांची अलोट अशी गर्दी इथं पाहायला मिळते. पंचक्रोशीमधील आजूबाजूच्या गावातील संबंध सातारा आणि महाराष्ट्रामधील भक्त भाविक इथं येऊन देवाचं दर्शन घेतात. भव्य सभामंडप आणि सुशोभित अशा बांधकामाने या मंदिराची नेत्रदीपकता अजूनच वाढवली आहे.
पनू हाय, आपण आता कुठं आलोय?
हाय. अ अ देव देव बाप्पाला.
देवबाप्पाला.
हां.
आबापुरीला आलोय ना आपण?
हां.
आबापुरीच्या देवबाप्पाला आलोय पाया पडायला.
हां.
ओके, सगळ्यांना सांग की देवबाप्पाला पाया पडायला या.
हां.
ह्याच्यात बोलून, इकडे इकडे बघून, कॅमेऱ्यामध्ये बघून सांग सगळ्यांना देवबाप्पाला पाया पडायला या.
सगळ्या देव बाप्पाला पाया पडायला या.
सगळ्यांनी देवबाप्पाला पाया पडायला या.
सगळ्यांनी देव बाप्पाला पाया पडायला या.
देवबाप्पाचं
देव बाप्पाचं दर्शन घ्यायला या.
दर्शन घ्यायला या. ओके.
ओके.
कुटुंबासमवेत येऊन एक दिवसाचा देवदर्शनाचा बेत तुम्ही निश्चितच आखू शकता. सुंदर असं हे मंदिर, या मंदिरामध्ये प्रवेश केल्यावरती तुम्हाला प्रसन्न वाटतं, आनंदी वाटतं आणि मन प्रफुल्लित होऊन उठतं.
पकडलं पकडलं. हा महाराज. ओके ओके, ये आता तुला सांगतो मी. आपण आता ना आबापुरीच्या काळभैरव मंदिरामध्ये आलोय. हे काळभैरव मंदिर म्हणजे काय माहिती आहे का तुला? स्वयंभू देवस्थान आहे. आणि देवस्थान म्हणजे काय? देवाचं स्थान. जसं आपण आपल्या घरामध्ये राहतो का नाही, तसं देवबाप्पा मंदिरामध्ये राहतात. ओके.
ते काय लिहिलं?
इथं देवबाप्पाचे पायाचे ठसे आहेत, है का? त्याला पाया पडा, पाया पडा देवबाप्पाच्या ठसाला.
Okay, good boy. ठीक आहे, आता आपण देवाला काय करतोय रे? मंदिर प्रदक्षिणा घालतोय. काय घालतोय? मंदिर प्रदक्षिणा. हे असं देवाला मंदिर प्रदक्षिणा घालायची असती. दिसतंय समोर? असंच आपल्याला आता पुढं जायचंय. मंदिर प्रदक्षिणा घालायची देवबाप्पाला. मग आपल्याला देवबाप्पा काय करतो? चांगला चांगला आशीर्वाद देतो, चांगली चांगली बुद्धी देतो, आहे की नाही? मग चांगला चांगलं खाऊ देतो आपल्याला. मग देवबाप्पा आपल्याला काय म्हणतो रे? खोटं बोलायचं नाही, कोणाला मारायचं नाही, सगळ्यांवरती काय करायचं?
बोलाय.
प्रेम करायचं. ओके, मोठ्या माणसांना उलटं बोलायचं नाही. ठीक आहे.
पण कुठलं फिरून यायचं?
आता देवबाप्पाला पाया पडा.
देव बाप्पा.
ओके. बाबांना बाबांना हाय कर, बाबांना हाय कर.
शाबास, हो, छान. हात करतोय पोर.
हा, बाय करा बाबा, बाय बाबा.
बाय.
पनू, आता आपण जायचं पुढं जायचं, पुढं पुढं तिकडं.
कुठं? हा.
तिकडं पुढं जायचं, पुढं मंदिराच्या पुढं. चला चला चला. बघ, ही समोर आहे, त्याला काय म्हणतात माहिती आहे का तुला? ते ब्लॅक कलरचं आहे बघ, ते दगडाचं समोर समोर तो ते दिसतंय. चल तुला दाखवतो. त्याला काय म्हणतात माहिती आहे का? त्याला ना दीपमाळ म्हणतात. काय म्हणतात?
दीपमाळ.
दीपमाळ, दगडी दीपमाळ. दगडी म्हणजे काय? दगड. ब्लॅक कलरचा दगड आहे ना यो, आहे ना? हा, ब्लॅक कलरचा. इथं खाली ब्लॅक कलरचे दगड आहेत ना? हा, मग तशीच ती दगडी दीपमाळ आहे. चला, दीपमाळच्या पाया पडूया आपण आता.